जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, इंग्लंडमध्ये अशाच एका नदीच्या किनारी असताना अतिशय सुंदर आणि मनमोहक दृश्य तुम्हाला इथे दिसते. नदीचा काठ, नदीचा किनारा कशा प्रकारे सुशोभित केला आहे. विविध निसर्ग विविधतेने नैसर्गिक झाडं, फुलं तसेच पक्षी यांचा वास असलेला हा नदीचा किनारा आहे मित्रांनो. तर सांगायचं उद्दिष्ट हेच की आपल्याकडे देखील यापेक्षा सुंदर नद्या, नदीचे किनारे आहेत आणि निसर्ग देखील आहे. पण खरंच आपण त्याचं जतन केलेलं आहे का, हा मोठा प्रश्न आहे. तर मित्रांनो, आपल्या येथील जर नद्या बघितल्या तर नद्यांमधून चालणारे अवैध वाळू उपसा, नदीच्या किनाऱ्यावर, काठावर, शहरामध्ये जर बघितलं तर त्या नदीचा काठ आहे तेथे अवैधरित्या चालू असलेलं बांधकाम, या सर्व गोष्टी एक मनाला विवश करणाऱ्या आहेत मित्रांनो. तर का म्हणून हे सर्व काही चालू आहे, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर खरी गोष्ट म्हणायला गेलं तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत यावर आपण आवाज उठवत नाही मित्रांनो. आपण संघटित होतो. आपण कशासाठी संघटित होतो? धार्मिक गोष्टी असेल, सामाजिक असतील, जाती असेल, या सर्व गोष्टीसाठी आपण संघटित होतो. पण जे कळीचे विषय आहेत, जसं की नद्यांचं चाललेलं विदारक रूप असेल, प्रदूषण असेल, वृक्षतोड असेल किंवा जंगल संवर्धन असेल, जसे जंगलाच्या आजूबाजूला असलेले गायरान जमिनी असेल तेथे देखील अतिक्रमण, सर्वत्र अतिक्रमण, राजकीय नेते असतील, प्रशासन असेल, हे सर्व मिळून हे निसर्गाची विविधता असेल, खनिज संपत्ती असेल, त्यावर डल्ला मारत आहेत. त्यातून एक भ्रष्टाचारातून तो पैसा निर्माण करत आहेत. का म्हणून सामान्य नागरिक काय करत आहे? तर सामान्य नागरिकांपुढे हा मोठा प्रश्न आहे मित्रांनो. आणि मी देखील विवश होत आहे. येथील जर निसर्ग विविधता बघितली, सौंदर्य बघितलं तर खरोखर मला एक दुःख होते. आपल्याकडे देखील यापेक्षाही सुंदर आहे, आपल्या नद्या देखील सुंदर आहे, आपल्याकडे देखील यापेक्षाही सुंदर झाडे आहेत, वृक्षवेली आहेत, पण ते कुठं आहे मित्रांनो? का म्हणून याचा विध्वंस होत आहे? मागील 10 वर्षांपूर्वी जर नद्यांचे जर काठ बघितले आणि आताचे जर बघितले तर एक मोठा फरक जाणवतो आपला. आजकाल जर नद्या बघितल्या, आपल्या इथलची जर शहरांजवळील जर नद्या बघितल्या, त्यांचं गटारीकरण झालेलं आहे. या सर्व गोष्टीवर आपण आवाज उठवणं फार गरजेचं आहे. बऱ्याच ठिकाणी आता लोकसभेचे इलेक्शन देखील तोंडावर आलेले आहेत. तर मी तुम्हाला सांगतो, जे कोणी पर्यावरणवादी असतील, समाजवादी असतील, असे लोक प्रत्येक मतदारसंघात आहे, त्या नेतृत्वाला साथ द्या. जे राजकीय नेते आहेत, वारंवार निवडून येतात, काय केलं त्यांनी? त्यांनी निसर्गाचा पूर्ण ऱ्हास केलेला आहे. तर मी आपल्याला सांगू इच्छितो मित्रांनो, आपल्या परिसरामध्ये जो कोणी असेल, जो सामाजिक नेता असेल, पर्यावरणप्रेमी असेल, त्यांना साथ द्या. नाहीतर हा विध्वंस असा सुरू राहणार, उद्याच्या पिढीला काही बघायला राहणार नाही, पूर्ण विध्वंस होणार आहे. तर मी आपल्याला विनंती करतो मित्रांनो, हा जर असा सुंदर निसर्ग हवा असेल तर योग्य नेतृत्वाला साथ घाला, हीच मला आपल्याला विनंती आहे. कारण आपण बघत आहोत की निसर्गाचा जो विध्वंस होत आहे, लडाखमध्ये देखील तिकडे आंदोलन चालू आहे, वेगवेगळ्या ठिकाणी निसर्गाचा विध्वंस होत आहे. जे वनं आहेत, अरण्य आहेत, तेथे औद्योगिकरण चालू आहे. पण खऱ्या अर्थाने जर टुरिझमच्या माध्यमातून जर उद्योगधंदे निर्माण केले तर औद्योगिकरणापेक्षाही जास्त रोजगार निर्माण होऊ शकतो. हे आपल्या प्रशासनाला, राजकीय नेत्यांना कधी कळणार? असो मित्रांनो, आपल्याला फार मोठी संधी आहे. लोकशाहीचा जो मोठा उत्सव आहे त्यात सहभागी व्हा आणि योग्य नेतृत्वाला साथ द्याल, हीच मला अपेक्षा आहे. धन्यवाद मित्रांनो.